ShubhNavya new part part आहे twenty seven college couple story. Part twenty six मध्ये बघितलं होतं आपण, ShubhNavya मस्त दोघेही कॉलेजला जातात आणि मग लेक्चरमध्ये बिझी असतात. तर Shubh आधी फ्री होतो आणि वेट करत असतो. तर Navya करते लंच ब्रेकमध्ये कॉल आणि लंचला जायच्या आधीच कॉल करते आणि हे Shubhला माहिती नसते. अच्छा, सो आता पुढे बघू काय बोलतो Shubh. तर Navya सांगते की नाही, अजून गेली नाहीये मी लंचला, जस्ट ब्रेक झाला, सो त्यांना बोलली की तुम्ही व्हा पुढे, मी येते आणि तुला कॉल केली. तर Shubh बोलतो की अगं नको, मग जा आधी तू जेवण करून घे, मग वेळ असेल तर बोल, नाहीतर तीन नंतर बोल, पूर्णपणे फ्री झाल्यानंतर. तर Navyaला लाड येतो Shubhचं. तर तसंच लाडात बोलते की हाय ग माझं गोड बाळ, असंच नेहमी समजून घेत राहा, काळजी करत राहा आणि रागावण्यापेक्षा असंच छान माझं मन जपत राहा. आहा, <laughs> लव्ह you so much. तर हे kiss and love you Rishita आणि सोबतची दुसरी फ्रेंड ऐकते आणि बोलते की ओ हॅलो मॅम, रोमांस करून झाला असेल तर चला येता का जेवायला? तर Navya हे ऐकताच ओ शिट असं बोलते आणि पटकन उठते आणि बोलते की नालायक मुलींनो, तुम्ही माझं बोलणं ऐकत होते लपून छापून. तर रिशिता बोलते की जस्ट आलो आम्ही आणि तुझं हेच बोलणं कानावर पडलं, बाकी काही नाही ऐकलं आम्ही. हा <laughs> नाईस. Then Navya बोलते Shubhला कॉलवर की बघ तुझ्यामुळे हे असं सर्वांना आपलं सिक्रेट कळतं. तर Shubhच्या आधी रिशिता बोलते की मग कॉलेजमध्ये रोमॅन्स कशाला करायचा ना. तर हे ऐकून Shubh हसत असतो. तर तसंच Navya ओरडते Shubhला की याल आपल्याला बोलत आहे ती आणि तू काय हसतो तुझ्या जोक्सवर. तर Shubh बोलतो की सॉरी सॉरी, पण बेबी तू शांत हो आणि प्लीज असं नको चिडू, छान टिफिन फिनिश कर आणि मग फ्री झाले की कर मग मेसेज. Then Navya ठीक आहे बोलून कॉल कट करते आणि जाते लंचला. आणि मग Shubh बाकी लेक्चर करतो आणि फ्री होताच काय करणार आहे आता Shubh? केवांशला बोलतो की तीन वाजेपर्यंत फ्री आहे मी, आपण मीन्स आपण, सो बोल काय करायचं, कुठे जायचं. तर केवांश बोलतो की माझी गर्लफ्रेंड गावी गेली होती, सो ती येत आहे आता, हाफ आवरमध्ये पोचेल स्टेशनला, मग तिथून घेऊन मी तिला बाहेर जाणार आहे लाईक पर्सनल टाइम स्पेंड करायला. अहो <laughs> सो तू तुझं बघून घ्या आता, तू तीन वाजेपर्यंत काय करणार. Shubh बोलतो की वाह मेरे सेल्फिश दोस्त, क्या बात कह दी तूने, एक लड़की के लिए तूने मुझे दो सेकंड में पराया कर दिया. तर केवांश बोलतो की बस बस, हे डायलॉग म्हणजे माझ्या पुढे नको मारू, Navya पुढे मार, ओके. आणि आता सांग तू काय करतो, कुठे जातो, घरी चालला जातो का? तर Shubh थोडा विचार करतो इकडे तिकडे बघत आणि क्लासमधल्या मु-, काही मुली बसलेल्या दिसतात. तर बोलतो की त्यांच्याकडे जाऊन एखादा टॉपिक काढतो, मग त्या बोलतील, मग तसंच तीन वाजेपर्यंत तिथेच थांबतो. पण त्या जर तीनच्या आधी जायला उठल्या तर मी कॉफी प्यायला जातो. देवन केवांश ठीक आहे बोलतो आणि चालला जातो.
मग तसंच Shubh पण त्या मुलींकडे चालला जातो. तर Shubh जाऊन एका मुलीला बोलतो की तू परवाच्या दिवशी प्रॅक्टिकलला होती ना, मग मला सांग ना प्लीज, काय काय झालं, कसं झालं? तर ती बोलते की अरे माझ्यापेक्षा जास्त छान तुझी Navya सांगेल. तर हे ऐकताच Shubh विचारतो की Navya? कोण Navya? कुठली Navya? कुठे राहते ही? तर त्यातली दुसरी मुलगी बोलते की बाप रे, गर्लफ्रेंडला विसरला तू Shubh, असं कसं शक्य आहे? इतकं प्रेम करतो ना, मग असं कसं बोलू शकतो तू? तर Shubh बोलतो की मला खरंच नाही माहिती ग, प्लीज सांगा ना. तर ती मुलगी बोलते की बस बस, ऍक्टिंग बंद कर आणि चल सांग, कशी काय हो बोलली ती तुला, की तीच तुला प्रपोज केली. तर Shubh बोलतो की अरे यार, मी प्रॅक्टिकलबद्दल विचारायला आलो आणि तुम्ही काय कॉलेजमध्ये येऊन असं रिलेशनबद्दल जाणून घ्यायला प्रश्न विचारता, काय चाललंय काय तुमचं? हा? तर ती मुलगी बोलते की मग तिच्या कॉलेजमध्ये तू स्टडी करायला जातो का, आणि आपल्या कॉलेजमध्ये ती स्टडी करायला येते का? तर Shubh छान बसतो तिथे आणि बोलतो की तुम्हाला हे सर्व कोणी सांगितलं? केव्हांश तर एक वर्ड नसेल बोलला. हा, मग कसं कळलं तुम्हाला हे सर्व? बोला बोला. तर त्यातली दुसरी मुलगी बोलते की कळतं आम्हाला बरोबर, Navya खूप हुशार आहे, सो तिचं नाव सगळीकडे ऐकायला येतं, लाईक प्रत्येक प्रोग्राममध्ये असते ती, युनिव्हर्सिटी टॉपर आहे आणि त्यात इतकी चांगली दिसायला, लाईक ओव्हरऑल परफेक्ट आहे आणि तिच्यावर खूप मुलांचा क्रश होता, पण ती साधं कोणाला बोलत सुद्धा नाही. आणि जेव्हापासून ती तुझ्यासोबत बोलू लागली, फिरू लागली, तर तेव्हापासून दोन्ही कॉलेजमध्ये सर्वांना हे माहीत झालंय की तुम्ही दोघे रिलेशनमध्ये आहे. पण हे तिच्या घरी कळू देऊ नका म्हणजे झालं, कारण तिचे अंकल किती स्ट्रिक्ट आहेत हे तुला तिच्याकडून आणि तिच्या क्लासमधल्या स्टुडंट्सकडून आरामात कळेल. अच्छा, म्हणजे Navyaची फॅमिली जरा स्ट्रिक्ट आहे. तर Shubh विचारतो की तुला माहिती असेल तेवढं सांग. तर ते सांगते की तिला एकदा एका मुलाने लव्ह लेटर दिलं, तर तो लेटर ती ओपन केली आणि जसं हार्ट दिसला तसंच प्रिन्सिपलकडे गेली आणि कंप्लेंट केली त्या मुलाची. आणि नेक्स्ट डे तिचे अंकल आले कॉलेजमध्ये आणि त्या मुलाला इतकं मारलं त्यांनी की खूप. मग तेव्हापासून Navyaसोबत बोलतात सगळे, पण कोणी गर्लफ्रेंडपर्यंतचा विचार नसेल केला. तर Shubh सांगतो की पण तिला मुलं बोलतात तिच्या क्लासमधले. तर ती मुलगी बोलते की हो बोलतात सगळेच, कारण ती फ्रेंड्समध्ये ॲड करते, बाकी त्यापुढे काही नाही. पण तुमचं कसं जमलं? तर Shubh सांगतो सर्व आणि हे ऐकून सगळे बोलतात की वाटलंच असं काही नसेल, म्हणजे तिच्या फ्रेंड्सकडून झालं तर हे सर्व, कारण तरी म्हटलंच की याने प्रपोज नसेलच केला, पण Navyaसुद्धा प्रपोज करणारी नव्हती, मग कसं झालं? तर तिच्या फ्रेंड्समुळे झालं. वाह, क्या लव्ह स्टोरी आहे. तर Shubh बोलतो की चला मला जायचं आहे आता, तिचे लेक्चर्स झाले असेल. तर सगळ्या शॉक्ड होत बोलतात की म्हणजे तू वेळ काढायला, इन शॉर्ट टाइमपास करायला इथे येऊन बसला होता. हा?
बाप रे. <laughs> तर Shubh उठतो आणि तिथून पळत बोलतो की हो अँड thanks हा. तर तसंच त्या ओरडत बोलतात की ये ये तू उद्या कॉलेजला ये, मग बघू तुला आम्ही. Then Shubh bike घेतो आणि जातो Navyaच्या कॉलेजमध्ये. तर Navyaला पुन्हा थर्टी मिनिट बाकी असतात. तर Shubh जवळच्या कॉफी शॉपमध्ये जाऊन बसतो कॉफी पीत. Then बाजूच्या टेबलवर दोन मुलं बसलेले असतात. तर त्यातल्या एका मुलाला कॉल येतो. तर तसंच कॉल रिसीव्ह करून बोलतो की हा Navya बोल ना, कुठे आहेस तू, झाली का फ्री? तर हे ऐकून Shubh शॉक्ड होत बघतो आणि तसंच आपला फोन बघतो. आणि तो मुलगा परत बोलतो की अच्छा पंधरा मिनिट बाकी आहेत का, ठीक आहे, झालं की ये, मी इथेच बसलो आहे कॉफी शॉपमध्येच. Then Shubhला वाटतं की Shubhची Navya असेल. तर तसंच Shubh करतो Navyaला कॉल, तर ती रिसीव्ह नाही करत कारण फोन सायलेंट असतो. आणि काय पुढे काय, ओ my God, किती डेंजर ट्विस्ट आलाय ना, लाईक सो युनिक. तसंच Shubh वेटच करत असतो त्या मुलांकडे बघतच. Then पंधरा मिनिटांनी त्या मुलाची Navya येते. तर तो तिला हग करतो आणि बोलतो की काय हे बेबी, किती वेळच वाट बघत आहे मी. Then Shubh हृदयावर हात ठेवत शांत होतो आणि मग बाहेर चालला जातो. आणि मग काही वेळाने Navya फ्री होते आणि फोन बघतात Shubhचे मिस्ड कॉल असतात. तर तसंच कॉल करते Shubhला आणि बोलते की अरे काय झालं होतं Shubh, तीन मिस कॉल कशासाठी, तुला माहिती होतं ना मी लेक्चरमध्ये आहे मग. तर Shubh बोलतो की अगं तू बाहेर ये, आपण बाहेर भे- भेटून बोलू प्लीज. तर Navya हो बोलून आपल्या फ्रेंड्सना सांगते आणि तसंच बाहेर येते Shubhकडे. आहा. <laughs> Shubh असतो बाईकवर बसून आणि मग Navya येते, हाय करते. तर Shubh पण हाय करतो. मग इतक्यात एक मुलगा येतो आणि Navyaला बोलतो की अगं तू लास्ट लेक्चरला होते ना, प्लीज मला नोट्स सेंड करशील का, थोडं काम होतं तर निघून गेलो मी, सो प्लीज. तर Navya बोलते की हो हो ठीक आहे, करते मी नंतर सेंड, don't worry. Then तो मुलगा चालला जातो. तर Navya बोलते Shubhला की सो मग काय केलं तू थ्री आवर? तर Shubh त्या मुलांना बघतच Navyaला विचारतो की हे असे रोजच बोलतात का तुझ्याशी, सर्वांना तूच सेंड करते का नोट्स, हुशार आहेस म्हणून काय समाजसेवा करायची आहे का तुला, कशाला काय गरज काय आहे नक्की? हा, next part is coming soon guys, oh my god, a very big twist. So part twenty eight मध्ये बघणार आहे आपण Navya यावर काय बोलते, कशी रिॲक्ट होते आणि Shubh चिडतो परत की शांतपणे बोलतो, आणि पुढे दोघेही कुठे जातात, कसे टाइम स्पेंड करतात आणि स्टोरीमध्ये पुढे काय काय बघायला मिळेल तेही बघ. So writer, editor and voice Shubh Wasekar. आहा. <laughs>